ताट बसा. आपल्याला सतत इंटिमेशन द्यायचं, ताट बसायची. कधी कधी वाकतं आपलं कंबर आहे का नाही, तर ताट बसायचा प्रयत्न करायचं. ताट बसल्यामुळं, कणा सरळ राहिल्यामुळं आपलं लक्ष शाळेत राहते व्यवस्थित. असं बसायचं नाही, असं असं. हा, हे बघा, हे काय रे? किती घाण आहे की नाही? किती घाण घाण आहे. स्वच्छ आहे? स्वच्छ दिसणार ना? खरं मोठ्यानं सांगा मग. खरं बोलायला मग लाजायचं नाही. हा. छान आहे का पाणी? आता आपण काय करणार आहोत? नियती. आता नियती, तुझ्या हातात दाखव बेटा त्यांना सर्वांना. हा, इकडे काकांना दाखव, त्या गुंजांना दाखव, हा. मॅडमला दाखव, तिकडं डॉक्टर साहेबाला. हा, डॉक्टर साहेबाला महत्वाचं आहे. दाखवलीस? हा, बघा आता हात सर्वांचे. आता नियतीला येऊन धरून किती तास झालं? एक 4-5 तास झाले की नाही? आता आपण काय करणार आहोत? नियतीचे हात धुणार आहोत. काय करणार आहोत? हात धुणार आहोत. आणि हात धुल्यानंतर काय निष्पन्न होतं बघणार आहोत. हे बघा. कोणतं छान आहे पाणी? बघा, आपण न हात धुता जर जेवण केला तर एवढी घाण आपल्या पोटात जाते. आपल्याला वाटतं हात माझे पांढरे शुभ्र आहेत, आता माझे तुम्ही हात बघायला छान वाटायला, पण याच्यामध्ये आणखी घाण निघते, आणखी माझ्या हातामध्ये सुद्धा घाण निघते. एवढी घाण आपल्या पोटामध्ये जाते. लहान मुलं लक्षात ठेवा, हात धुल्याशिवाय जेवण करायचं नाही. पोटात गेलं मग काय होतंय? पोटात गेले की आपल्या पोट दुखतंय, दवाखान्यात जावं लागतंय, आहे का नाही? दवाखान्यात नीट झाले कोणाकडे जाता? गोंधू बाबाकडे जाता, त्यांना कोंबडं कापा म्हणतंय, आहे का नाही? ते कोंबडं आपण खाता, म्हणजे असं आपण अंधश्रद्धेमध्ये सुद्धा आळस, दवाखान्यात आल्यानंतर. म्हणून आळस करायचं.
सॉरी, हात धुल्याशिवाय जेवण करायचं नाही. एवढी घाण आपल्या पोटामध्ये जाते. म्हणून सर्वांनी संकल्प करा, तोंडाला सारखं सारखं हात लावायचं नाही, तोंडात बोट घालायचं नाही. हात खाली करा आता तरी, समोर तर माझ्या. नख दातानं काढायचं नाही. तसं केलं की एवढी पोटात घाण जाते, आपल्याला आजार होतात, रोगी होतो आपण, रोगी. मग तुम्ही ठरवा, हात धुवायचे का नाही ते? पाय कावर धुवायचे रे आपण? हाताने जेवतो का पायाने धुवत जेवतो? पाय कावर धुवायचं? हात पाय धुवा म्हणतात बघा जुने माणसं, हात पाय धुवा म्हणतात. का? कारण जेवते वेळेस आपला अंगठा ताटात राहतंय अर्धा. मग हात एवढे घाण आहेत, पाय किती घाण असतील, आहे की नाही? म्हणून हात धुवायचं. घ्या. हा, हात पुढे करा सगळे, तीर्थ घ्या सगळ्यांनी. घ्या. ठीक आहे. आता हिला आपण फक्त हिचं, नियतीचं एक्झाम्पल घेतलं बरं का. हिचेच हात नाही, सगळ्याचे हात तसेच आहेत माझे सहित. म्हणून हात धुल्याशिवाय जेवण करायचं. ओके, चला.